नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग माऊलीची पालखी आहे बाई माझ्या मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग माऊलीची <mons -ony Hi industry rules> पालखी आहे बाई माझ्या घरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग माऊलीचा पैठा होतो छरण माऊलीच्या अंगी भक्तीचे बर माऊलीच्या बड मुक्ताई पाणी भरत गंगेवरी मुक्ताई पाणी भरत गंगेवरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग माउलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग दे देवाचा बुक हाता धरी चांग देवा आले वाघावरी नागाचा बुक हातात धरी निर्जीव भिंत चालो ती लागली ग निर्जीव भिंत चालो ती लागली ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग मावलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग मला बाई वा जायाच वारीला पंढरपुरी ग मावलीच्या पालखीला फुलाचे हार पंढरपुरी

मला बाई वारीला पंढरपुरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग माऊलीच्या पालखीला फुलाची शोभा चंद्र भागेत कुंडलिक उभा माऊलीच्या पालखीला फुलाची शोभा चंद्र भागेत कुंडलिक उभा नामदेव कीर्तन करत भीमा माती ग नामदेव कीर्तन करत भीमा माती ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग मावलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग माऊलीची पालखी आहे बाई माझ्या घरी ग मला बाई जाया ला पंढरपुरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग